ST कामगार संयुक्त कृती समितीच्या वतीने संपूर्ण राज्यामध्ये बसचा संप पुकारण्यात आलेला आहे. त्या अनुषंगानं लातूरच्या डेपोमध्ये सर्वत्र आपल्याला बस थांबलेल्या दिसतात. आज 396 पैकी 346 ज्या फेऱ्या आहेत त्या बंद करण्यात आलेल्या आहेत. मात्र याचा थेट परिणाम हा राज्यामध्ये प्रवासी वाहतुकीवर झालेलाच आहे. मात्र त्याचबरोबर लातूरमध्ये उद्या राष्ट्रपतीच्या दौऱ्यानिमित्त 600 बस आरक्षित करण्यात आलेल्या होत्या आणि त्यामुळे त्याचा थेट परिणाम आता उद्या या बसच्या अनुषंगानं होणार आहे. लातूर जिल्ह्यातील उदगीर येथे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या उपस्थितीत बुद्ध विहाराचे उद्घाटन होणार आहे. शिवाय विविध शासकीय योजनेतील महिला लाभार्थ्यांचा कार्यक्रमही होणार आहे. याकरता तब्बल 600 बसचं नियोजन करण्यात आलं होतं. त्यात लातूर विभागातील 130, नांदेड विभागातील 270, परभणीतील 150 तर यवतमाळ येथील 50 बस आरक्षित करण्यात आल्या होत्या आणि त्या अनुषंगानं काम सुरू होतं. मात्र अचानक ST महामंडळाच्या ज्या कामगार संघटनेनं हे बंद पुकारला आणि त्यामुळे त्याचा थेट परिणाम आता उद्याच्या कार्यक्रमावर होणार आहे. आणि त्याच्यातले जे उच्चपदस्थ अधिकारी आहेत त्यांच्याशी बोलल्यानंतर असं लक्षात आलं की ते म्हणाले की विविध ठिकाणावरून ज्या बस येतील त्या अनुषंगानं काम सुरू आहे. मात्र सध्या अनेक अडचणी आहेत, मात्र त्या अडचणीवर मात करत आम्ही त्याच्यावर उपाय शोधू. मात्र आपल्याबरोबर सध्या आहेत ज्यांनी संप पुकारला त्या संघटनेचे, आपलं नाव आणि पद सांगाल.
मी अभिषेक पाटील, वाहतूक नियंत्रक, लातूर आगार. आमच्या ज्या काही प्रलंबित आर्थिक मागण्या आहेत या मागण्यासाठी आम्ही अनेक वर्षे झाला हा संघर्ष करतोय, परंतु अनेक सरकार या ठिकाणी येऊन गेले, फक्त आश्वासनाशिवाय आम्हाला कुठलंही काही मिळालं नाही. फक्त आम्हाला तोंडाला पानं पुसण्याचं काम ह्या सगळ्याच पक्षांनी सगळ्या सरकारने केलेलं आहे. म्हणून आम्ही त्या महाराष्ट्रामध्ये कृती समिती, संयुक्त कृती समिती सर्व संघटनेची एकत्र येऊन आज हे आमचे धरणे आंदोलन आहे. आमचा हा काही संप नाही, परंतु आपण पाहता एकंदरीत ह्या धरणे आंदोलनाचं आक्रमकता एवढी झालेली आहे की जवळपास सर्व चाकं आज या STचे बंद आहेत. आणि आम्हाला सरकारला एकच विनंती आहे की राज्य सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणे आम्हाला वेतन मिळालं पाहिजे. आमच्या ज्या काही प्रलंबित मागण्या आहेत ह्या पूर्ण झाल्या पाहिजेत. महागाई भत्ता असेल, घरभाडे असेल किंवा आमच्या जे काही थकीत आपल्याकडे 4,500 कोटी आहेत त्याचे आम्हाला आमच्या पगाराच्या रूपामध्ये आम्हाला ते पैसे मिळाले पाहिजे. आणि आमची हा बंद म्हणजे आमची धरणे आंदोलन हे सांगू शकत नाही सर.
त्या अनुषंगानं बंद आहे. किती दिवस, किती दिवस काय
जोपर्यंत आमचा निर्णय लागणार नाही, जोपर्यंत कृती समितीचे जे आमचे मुंबईला नेते आहेत, हे मुंबईला जे नेते काही निर्णय घेणार आहेत, आत्ताच उदय सामंत साहेबांसोबत माननीय मंत्री बैठकीला बोलवले होते. ही बैठक ही निष्फळ झालेली आहे.
पण बैठक निष्फळ झाली, मात्र उद्या राष्ट्रपतींचा दौरा आहे, त्या अनुषंगानं उदगीरमध्ये प्रचंड तयारी झालेली आहे. 600 बसचं नियोजन होतं, लातूरमधूनही मोठ्या प्रमाणात बस जाणार होत्या, मात्र आता उद्या त्या अनुषंगानं काय तुमची बस सोडतायत का काय, तुमची भूमिका काय त्या अनुषंगानं?
बघा, खरं तर एक आनंदाची बाब म्हणजे आपल्या या जिल्ह्यामध्ये म्हणजे उदगीर तालुक्यामध्ये या भारताच्या प्रथम नागरिक येत आहेत, ही जरी आनंदाची बाब असली, परंतु काय झालेलं आहे की दरवेळेस दिवाळी आली की आम्हाला सांगायचं थांबा काहीतरी करू, पाडवा आला की थांबा, दसरा आला की थांबा काहीतरी निर्णय घेऊ, गणपती आला की थांबा, आता ही राष्ट्रपती महामहिमा आल्यात. मला सांगा, ह्या सगळ्या गोष्टी यांना पूर्वनियोजित माहिती आहेत ना? हा काय अचानक दौरा नाही ना, हा पूर्वनियोजित दौरा आहे. आणि त्यांना माहिती आहे की ST चे हे कर्मचारी हे आता संपाच्या आक्रमक भूमिकेत आहेत, तरी सुद्धा या प्रशासनाला सरकारला जाग येत नाही, म्हणजे आम्ही काय करायचं?
बस जाणार आहेत का उद्या? नाही,
आतापर्यंत आम्ही काही सांगता येणार नाही, परंतु एकंदरीत पाहता की ह्या कृती समितीचा निर्णय आहे की जोपर्यंत आमचं राज्य सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन होणार नाही तोपर्यंत आमचा एकही कर्मचारी इथून बाहेर जाणार नाही. आमचे हे धरणे आंदोलन चालू होईल. सरकारला माझी विनंती आहे की आपण ताबडतोब हा निर्णय घ्यावा.
एकूण संघटनेकडून तर स्पष्ट सांगण्यात आलेलं आहे की जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत बस हलणार नाही, एकही कर्मचारी बाहेर जाणार नाही. मात्र प्रशासनाकडून त्या पद्धतीनं तयारी चालू आहे. अनेक ठिकाणाहून बस मागवण्याचे प्रयत्न केले जात आहेत, त्यात त्यांना किती यश येईल हे पाहावं लागेल. निशांत भद्रेश्वर, ABP माझा, लातूर.
ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.